मित्रांनो नमस्कार. छत्रपती संभाजीनगर शहरातील खास नॉनव्हेज खवय्ये जे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, आज आपण अशा एका युनिक रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत ज्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या थाळ्या आहेत.
नमस्कार, मी विलास कळंबे, नॉनव्हेज खवय्या आहे आणि मित्रांसोबत नेहमीच बाहेर ज्यावेळेस असतो त्यावेळेस आम्ही नॉनव्हेज टेस्ट करत असतो. मित्रांनो, आज आम्ही MGM road Chhatrapati Sambhajinagar या परिसरामध्ये आलेलो आहे. गजबजलेला परिसर आहे. इथूनच जवळ कॅनॉट आहे, MGM hospital आहे. बरेचसे अधिकारी कर्मचारीसुद्धा या परिसरामध्ये राहतात आणि जे नॉनव्हेज खाणारे आणि व्हेज खाणारे खवय्ये आहेत ते इथे कॉपर चिली या हॉटेलला भेट देत असतात. माझ्या मित्रांसोबत मी आज नॉनव्हेज टेस्ट करण्यासाठी इथे आलेलो आहे. इथलं वातावरण जे आहे ते खूप हायजेनिक आहे. मला तर खूप आवडलेलं आहे. सध्या माझ्यासमोर आहे चिकन mutton thali. विशेष म्हणजे जे सी फूड आहेत त्यामध्ये प्रॉन्स आहे, पॉपलेट आहे. मित्र, पॉपलेट तसं आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळणं दुरापास्त आहे, परंतु कॉपर चिली या हॉटेलमध्ये ग्राहकांसाठी सी फूड उपलब्ध करून दिलेले आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे चिकनमध्ये आपल्याला चिकन लॉलीपॉप बिर्याणी मिळते. कबाबमध्ये आपल्याला पहाडी कबाब आहे, शोले कबाब आहे आणि मलाई कबाब आहे. मित्रांनो, मी तर इथे नेहमी प्रॉन्स खाण्यासाठी येतो आणि आपण सुद्धा इथे नॉनव्हेजची टेस्ट करा. भटकंतीवर असताना आम्ही विविध राज्यामध्ये सुद्धा जातो. तर एक वेळेस मी राजस्थानमध्ये लाल मटण खाल्लं होतं. ते मटण आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये त्याची टेस्ट घ्यायची असेल, आपल्याला खास मथानिया मिरचीमधली जर टेस्ट राजस्थानची घ्यायची असेल तर कॉपर चिली या हॉटेलमध्ये लाल मांस जे मटण आहे ते आपल्याला चाखायला मिळेल. ही टेस्ट आपल्याला अन्य ठिकाणी कुठेही मिळत नाही आणि शहरामध्ये इथे अनेक नॉनव्हेजचे हॉटेल आहेत, मात्र कॉपर चिली या हॉटेलमध्ये आम्ही नेहमी जेवण पसंत करतो. याचं कारण असं आहे की इथली टेस्ट, खास इथे जे मसाले वापरले जातात यामुळं पोटाला कुठलाही त्रास होत नाही. वातावरण एकदम हायजेनिक आहे आणि शहरातील गजबजलेल्या परिसरामध्ये आहे. जरूर इथे या, तुम्ही इथल्या नॉनव्हेजची टेस्ट घ्या, तुम्हाला जरूर आवडेल.
तर मित्रांनो, आता आपल्यासमोर असे वेगवेगळे खाद्यपदार्थ आहेत. तुम्हाला जे समोर दिसते ते चिकन मंचो सूप आहे. अन्य ठिकाणी कुठे अशी टेस्ट मिळणार नाही. त्याच्याच बाजूला इथे प्रॉन्स बटर गार्लिक आहे. तर ही जी वेगळी रेसिपी आहे, बटर गार्लिकमध्ये या प्रॉन्सची रेसिपी तयार केलेली आहे. बाजूलाच आहे चिकन लॉलीपॉप, चिकन विंग्स, लाल मांस. आत्ताच आपण उल्लेख केलेला आहे. लाल मांस हे फक्त राजस्थानमध्येच काही ठराविक भागामध्ये कालवण आहे ते तयार केलं जातं. दही आणि तिथली जी लाल मिरची आहे त्यामध्ये कच्चं मटण काही वेळ म्हणजे काही तास ते त्याच्यामध्ये ठेवलं जातं, त्यानंतर कालवण तयार केलं जातं. चव अतिशय अप्रतिम आहे मित्रांनो. बाजूलाच आहे तंदुरी पापलेट. बिर्याणी तर प्रत्येकाचा आवडीचा पदार्थ आहे. इथली बिर्याणीसुद्धा एक वेगळ्या प्रकारची आहे. तर ती पहाडी कबाबसुद्धा आपल्याकडे मिळणार आहेत. इथे चिकन शोले कबाब आहे, चिकन मलाई कबाब आहे. प्रत्येकाची आवडती mutton thali, चिकन थाळी इथे सुद्धा आहे. घरगुती पद्धतीचं जेवण तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. छत्रपती संभाजीनगर शहरातील हे अतिशय ऑथेंटिक हॉटेल आहे. विशेष म्हणजे इथला स्टाफसुद्धा खूप तत्पर आहे. फॅमिलीसह येण्यासाठी खास हे हॉटेल नावाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे काही फॅमिलीसुद्धा जेवण करण्यासाठी येत आहेत. तर हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.